भीमा खोऱ्यातील धरण पाणलोट क्षेत्रात पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे पुणे येथील बंड गार्डन येथून सायंकाळी 7 वाजता 1,02,228 क्युसेक तर दौंड येथून 98,840 क्युसेक विसर्ग उजनी धरणात मिसळत आहे. गेल्या 53 दिवसात 32 TMC पाणीसाठा वाढलेला आहे. बंड गार्डन येथील विसर्गात मोठ्या प्रमाणात वाढ झाली असल्यामुळे दौंड येथील विसर्ग मध्यरात्री 1.5 लाख क्युसेकच्या पुढे जाण्याची शक्यता असल्यामुळे उजनी धरण व्यवस्थापक सहाय्यक अभियंता प्रशांत माने यांनी दिली आहे. शुक्रवारी उजनी धरण मृतसाठ्यातून बाहेर येऊन उपयुक्त पाणी पातळीकडे वाटचाल करणार आहे. सकाळी 10 वाजता बंड गार्डन येथील विसर्ग 1,05,000 क्युसेकवरती पोहोचला होता. दुपारनंतर त्यात थोडी घट झाली आहे. सकाळी बंड गार्डन येथील वाढलेल्या विसर्गाचे पाणी दौंड येथे पोहोचायला 10 ते 12 तास कालावधी लागणार आहे. रात्री 10 नंतर दौंड विसर्गात मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे. 26 तारखेला शुक्रवारी सकाळी दौंड विसर्ग 1.5 लाख क्युसेकपर्यंत जाण्याचा अंदाज असून गुरुवारी दिवसभरात 6% पाणी पातळी वाढली आहे.